ह्या दोन्ही प्रणाली आहेत. धर्म प्रणालींनी प्रयत्न करावा की मैत्रीभाव प्रत्येकाच्या मनामनामध्ये कसा रुजवण्यात येईल आणि दंडशासन संहिता जी आहे यांनी प्रयत्न करावा. आताच आमच्या डॉक्टरांनी सांगितलं की युनोकडे 47 देश ज्यांचे सदस्य आहेत, या 47 देशाच्या मिळून जी युनो संघटना एक स्थापन आहे, त्यांनी प्रयत्न करावा की जे जे अन्याय करत असतील, मग कुठल्याही जगामध्ये असो, कुठल्याही जगातील, आता बांगलादेशामध्येच नव्हे तर तालिबानमध्ये सुद्धा किती अन्याय झालेला आहे, श्रीलंकेमध्ये किती अन्याय झालेला आहे. श्रीलंकेमध्ये जितका अन्याय झाला हिंदू आणि बौद्धांवर, तितका अन्याय जगामध्ये आजपर्यंत कुठेही झालेला नाही. तितके आक्रमण आजपर्यंत कुठेही झालेली दिसून येत नाही. हा इतिहास आहे. मग यांच्यामध्ये हे जर होत असेल तर कुठेतरी देशाच्या युनोमध्ये हा संदेश गेला पाहिजे की इथे प्रत्येक मानवाला जीवन जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येक मानवाला इथे राहण्याचा अधिकार आहे. आणि तो असताना एक कुठेतरी अराजक शक्ती जर निर्माण होऊन आमच्या सहिष्णुतेवर सर्वांनी ही जी दंडशासन प्रणाली आहे नंबर 1, आणि दुसरं जी मैत्री आणि करुणेची भावना आहे, या दोघांचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. मैत्री करुणा माणसा माणसांमध्ये सहिष्णुता शिकवते, प्रेम शिकवते, मैत्री शिकवते आणि दंडशासन प्रणाली त्यांच्यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आपण हा आवाज हे सर्व करत असताना आपल्या संयोजकांनी बांगलादेशी अल्पसंख्याक न्याय मोर्चा आणि हिंदू बचाव, त्याच्यामध्ये बौद्ध बचाव हे देखील लिहिलं असतं तर आम्हा सर्वांना आनंद झाला असता. तेव्हा पुढच्या वेळेस असं न करता तो शब्द इथे ठेवला पाहिजे. कारण वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
हम सब एक है.
जय श्रीराम, जय भीम, जय श्रीराम, जय भीम, हम सब एक है, हम सब नेक है,
जय भीम, जय श्रीराम, जय भीम. हम सब नेक है.
जब तक हम नेक है,
जब तक हम नेक है,
तब तक सेफ है.
तब तक सेफ है.
नमो बुद्धाय, जय भीम.